श्री स्वामी समर्थ. कशा तुम्ही सर्व? तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो आणि तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. सव्वीस मेला सोमवारी सोमवती अमावस्या, शनि जयंती आणि दर्श भावुका अमावस्या आहे. तर ही जी अमावस्येची तिथी आहे ती दोन दिवसाची आहे, कारण अमावस्या सोमवारी बारा वाजून बारा बारा मिनिटांनी सुरू होणार आहे. ती दुसऱ्या दिवशी मंगळवारी सकाळी आठ वाजून बत्तीस मिनिटापर्यंत आहे. आता आपल्या पंचांगमध्ये आपण उदय तिथी धरली जाते, म्हणून बारा वाजून बारा मिनिटांनी सुरू होणार आहे. तर सव्वीस तारखेला सोमवारी सुद्धा अमावस्या आहे आणि दुसऱ्या दिवशी आठ वाजून बत्तीस मिनिटापर्यंत आहे. मग ती सूर्याने बघितलेली असल्यामुळे त्या दिवसास पण अमावस्या आहे. तर मी तुम्हाला काही उपाय सांगणार आहे. आपण जे काही उपाय करतो अमावस्येच्या दिवशी, आपण जे काही उपाय करतो ते अमावस्याच्या कालावधीमध्येच करायचं असतं. म्हणजेच काय, मी तुम्हाला जे उपाय सांगणार आहे अमावस्येच्या दिवशी करायला, ते तुम्ही सोमवारी केलात तरीही चालेल, अतिउत्तम. पण ज्यांना शक्य होत नाही सोमवारी काही कारणाने बाहेर वगैरे जायचं असेल तर तुम्ही मंगळवारी केलात तरीही चालेल. पण प्रयत्न करा की सोमवारीच तुम्ही करा, कारण शनि जयंती सुद्धा आहे आणि सोमवती अमावास्या असल्यामुळे हा दिन अतिशय महत्त्वाचा आहे. जी अमावास्या सोमवारी येते त्याला सोमवती अमावास्या असं म्हटलं गेलं आहे. बघा, ह्या दिवशी जर कोणाला साडेसाती असेल, काही अडचणी असेल, काही त्रास असेल, काही दोष असतील तर तुम्ही ह्या दिवशी काही उपाय सांगणार आहे ते तुम्हाला करायचे आहे. शनि महाराजांची तुम्हाला सेवा करायची आहे, जेणेकरून जे काही तुम्हाला आर्थिक अडचणी आहे, मानसिक त्रास आहे, ज्यांना नसेल तरीसुद्धा त्यांनी सुद्धा शनि महाराजांची सेवा करायची आहे. शनि महाराजांचं दर्शन घेणं आणि चांगलं कर्म करणं, कारण शनि महाराज हे न्यायाचे देवता आहेत. तर तुम्हाला सोमवारी सकाळी पहिला उठल्यावर तुम्हाला काय करायचं आहे, आंघोळ झाल्यानंतर सर्वात पहिला तुम्हाला सूर्यदेवांना अर्घ द्यायचा आहे. तुम्हाला तांब्याचं तांबा घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये जल आणि तो जल तुम्हाला सूर्यदेवाला अर्पण करायचा आहे. ओम गृणी सूर्याय नमः, ओम गृणी सूर्याय नमः या मंत्राचा जप करत तुम्हाला जल अर्पण करायचं आहे. त्याच्यानंतर बघा, अमावस्या आहे तर माता लक्ष्मीची आपण सेवा करत असतो. छान आपल्याला आपला मुख्य दरवाजा स्वच्छ करायचा आहे. मुख्य दरवाजा तुम्हाला छान स्वच्छ करायचा आहे आणि उंबरठ्यावर तुम्हाला हळदीचं लेपन करायचं आहे. दरवाजाला वर तुम्हाला हळदी कुंकवाने स्वास्तिक काढायचं आहे आणि उंबरठ्यावरती छान हळदीचं लेपन करायचं आहे. छोटीशी रांगोळी काढायची किंवा तुम्ही छोटीशी पावलं काढलं तरी चालेल. दोन्ही साईडला एक एक फूल काढायचं आहे.
आणि उंबरठ्याला हळदी कुंकू अक्षदा व्हायचं आहे आणि धूप दीपनी उंबरठ्याची आपल्याला पूजा करायची आहे. आणि बघा, प्रत्येक अमावस्याला आपल्याला आपलं घर पूर्ण स्वच्छ करायचं आहे. घरात जे काही जाळे जळमटं आपल्याला काढायचे आहेत, आपल्या घरात न वापरणारी जी वस्तू आहे ती तुम्हाला बाहेर काढायची आहे, घर स्वच्छ करायचं आहे. त्यानंतर बघा हळदीचं लेपन झालं, आपण सकाळी उठल्या उठल्या सूर्यदेवांना अर्घ, त्यानंतर छान हळदीचं लेपन करायचं आहे, उंबरठ्याची पूजा करायची आहे. त्याच्याचबरोबर बघा आपल्याला आपलं देवघरसुद्धा स्वच्छ करायचं आहे. देवाघरात तुमचे खंडित फोटो किंवा मूर्ती असेल तर तुम्हाला व्यवस्थित त्यांची पूजा करून ते विसर्जन करायचं आहे आणि व्यवस्थित तुम्हाला देवघर स्वच्छ करायचं आहे. त्यानंतर बघा अमावस्येच्या दिवशी तुम्ही तुमच्याकडे गाडी असेल, छोटी असेल मोठी असेल, तुम्ही गाडीवरून उतारा करू शकता. घरात सतत कटकटी होत असेल, तुम्हाला असं वाटत असेल काही बाहेरची बाधा आहे, सारखी कटकट वगैरे होते घरात, कधीच कोणाचा पटत नाही घरात, मग घरावरून सुद्धा तुम्ही उतारा करायचा आहे. जर तुमचं स्वतःचं घर असेल तर तुम्ही घरावरून सुद्धा उतारा काढू शकता. आता बघा सोमवती अमावस्या किंवा प्रत्येक अमावस्या ही पितरांना सुद्धा समर्पित असते, तर तुम्ही पितरांची सेवा करायला विसरू नका. बघा प्रत्येक सोमवारी आपण जसे लक्ष्मी प्राप्त प्रत्येक अमावस्याला आपण लक्ष्मी प्राप्तीची जशी सेवा करत असतो, पण जोपर्यंत आपले पित्र तृ तृप्त होत नाही, त्यांना जो त्रास आहे तो कमी आपण करू शकत नाही. पण पितरांची जी सेवा आहे त्यांना मुक्ती मिळावी, त्यां त्यांना त्यांच्या त्यांना समर्पित आपण काहीतरी सेवा करावी, त्यांना त्यांच्यासाठी आपण या दिवशी काहीतरी दान करू शकतो. आता तुम्ही बघा रोज पितरांची आपण सेवा करू करू नाही शकत, पण निदान प्रत्येक अमावस्याला आपण करू शकतो. दक्षिणेकडे तोंड करून तुम्हाला पितृस्तुती स्तोत्रम किंवा पितृ अष्टकम पितृस्तुती स्तोत्रम किंवा पितृ अष्टकमचं तुम्ही पाठ करायचं आहे. प्रत्येक सोमवारी तुम्ही पितृस्तुत प्रत्येक अमावस्याला तुम्ही पितृस्तुती स्तोत्रम आणि पितृ अष्टकम दक्षिणेकडे तोंड करून वाचायचं आहे. देवपूजा करायच्या अगोदर तुम्हाला ही सेवा करायची आहे. तर हे सर्व करून झाल्यावरती तुम्हाला देवपूजा करायचं आहे. त्यानंतर बघा संध्याकाळी जेव्हा दिवा लावण्याची वेळ असते, आपण पूजेचा वेळ असतो, संध्याकाळी दिवेचा वेळ असतो, तेव्हा तुम्हाला संध्याकाळी दिवा लावायचा वेळ असतो, तेव्हा तुम्हाला दिवा लावल्यावरती आपलं तुम्हाला काय करायचं आहे, हातात पिवळी मोहरी घ्यायची आणि अकरा वेळा कालभैरव अष्टकमचं पाठ करायचं आहे. बघा शनी अमावस्या सुद्धा आहे, तर कालभैरव अष्टकमचा पाठ झालंच पाहिजे. बघा जे आपण कालभैरव अष्टकमची सेवा करतोय ते तुम्ही भाड्याचं घर असलं तरीही करू शकता, स्वतःचं असलं तरी करू शकता, पण उतारा जो काढायला सांगितला ना तो जर तुमचं स्वतःचं घर असेल तरच तुम्हाला करायचं आहे. बघा आपल्याला पिवळी मोहरी आणि अगरबत्तीची रक्षा असते ती थोडीशी घ्यायची आहे आणि तुम्हाला अकरा वेळा कालभैरव अष्टकम म्हणायचं आहे. त्यानंतर मनात हेच बोलायचं आहे की माझ्या घरात जे काही कटकटी आहे ती कमी झालेली आहे, माझ्या घरात सुख शांती नांदत आहे असंच. आणि माझ्या घरातला जे काही दोष आहे, जे काही तुमच्या घरात अडचणी आहे, जे काही दोष आहे, माझे सग दोष कमी झालेले आहेत, माझे जे काही अडचणी आहेत ती कमी झालेली आहे, असंच आपल्याला पॉझिटिव्ह म्हणायचं आहे. आणि प्रत्येक ती मोहरी आहे ना आपल्या घरात वॉशरूम सोडून आपल्याला प्रत्येक कोपऱ्याला, म्हणजे तुमच्या हॉलमध्ये प्रत्येक चार को कोपऱ्याला थोडं थोडं एवढं एवढं का नाही असो थोडं थोडं टाकायचं आहे. बेडरूम असेल, बेडरूममध्ये पण तुम्हाला टाकायचं आहे. आता एक बेडरूम असो, दोन बेडरूम असो, प्रत्येक को कोपऱ्यात तुम्हाला टाकायचं आहे. किचनमध्ये पण टाकायचं आहे. आणि हेच म्हणायचं आहे की माझ्या घरातली जी कटकट आहे ती निघून गेली आहे, माझं घर आता सुख शांती आहे माझ्या घरात. हेच पॉझिटिव्ह बोलून आपल्याला प्रत्येक कोपऱ्यात ती मोहरी आणि रक्षा जी आहे ती टाकायची आहे. बघा, जसं आपण अमावस्येच्या दिवशी आपल्या घरातली नकारात्मकता बाहेर जाण्यासाठी आपण जेव्हा फरशी पुसत असतो, फरशीमध्ये थोडंसं खडामीठ आणि हळद आणि गोमूत्र टाकत असतो, त्याच प्रकारे तसंच पाणी तयार करून तुमच्याकडे गाडी असेल, मोठी गाडी, छोटी गाडी, गाडीसुद्धा तुम्हाला तशी स्वच्छ करायची आहे. खडा मीठ आहे ना, हे आकर्षणचं काम करतो. बघा, कधी कधी आपला अंगसुद्धा जड वाटलं की आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं खडा मीठ टाकून आंघोळी करा. जर खूप असं डिप्रेशन वाटत असेल, काही काम करावंसं मन नाही, एकदम नेगेटिव्हिटी वाटत असेल, तर त्या टायमाला तुम्ही हाताला सुद्धा असं मीठ घेऊन चोलून किंवा थोडंसं मीठ टाकायचं आंघोळीच्या पाण्यात आणि आंघोळ करून बघा, तुम्हाला एकदम फ्रेश वाटेल. मिठामध्ये ना खूप नकारात्मकता शोषून घेण्याची ताकद असते. बघा, दृष्ट काढताना सुद्धा मोहरी आणि मिठाचा आपण वापर करतो आणि त्याचा उतारा काढून आपण दृष्ट काढत असतो. त्यानंतर बघा, जेव्हा तुम्ही गाडीचा उतारा काढताय किंवा घराचा उतारा काढताय तेव्हा तुम्हाला संध्याकाळी उतारा काढायचा असतो, म्हणजे सोमवारी संध्याकाळी तुम्हाला नारळ घ्यायचा आहे आणि तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं तुम्ही पाच वेळा असं म्हणून तुम्हाला उतारा काढायचा आहे आणि तो नारळ तुम्हाला अशा जागेवरती टाकायचा आहे. तुम्ही चार रस्त्यावरती टाकू शकता किंवा बघा कोणाला असं त्रास देण्यापेक्षा तुम्ही बाहेर जाऊन असं डस्टबिन वगैरे असं तिथे सुद्धा तुम्ही फेकून टाकायचं आहे, कारण तो उतारा केलेला नारळ असतो. आपली नेगेटिव्हिटी कोणाच्या दुसऱ्याच्या दारात वगैरे असं दुसऱ्यांना त्रास होईल अशा जागेवरती टाकायचं नाही, त्यापेक्षा तुम्ही मी सांगेन तुम्ही डस्टबिनमध्ये टाकलं तरी चालेल. तर बघा, पितरांची सेवा तर तुम्ही सकाळी करणार आहात, पण दुपारी बाराच्या दरम्यान जेव्हा सूर्य डोक्यावर येतो तेव्हा आपल्याला पितरांसाठी नैवेद्य काढून ठेवायचे. तुम्ही अगदी दही भाताचा नैवेद्य जरी काढून ठेवलात बाहेर तरी चालेल किंवा कावल्याला तुम्ही थोडंसं काही चपाती जरी खाऊ घातलात तरी चालेल. बघा, पितरांच्या स्मरणात तुम्ही दान धर्म करू शकता. बघा, सोमवती अमावस्या आणि शनि जयंती ही दोन्ही एकत्र आल्यामुळे ह्या दिवशी दानाला सुद्धा खूप जास्त महत्त्व आहे. बघा, या दिवशी तुम्ही कुत्र्याला खाऊ घाला किंवा गाईला चारा घाला किंवा बघा मंदिराच्या बाहेर पण खूप जण असे बसलेले असतात. बघा, तुम्ही पैसे देऊ नका त्यांना, पण तुम्ही त्यांना काहीतरी खायला द्या.
आता ऊन पण भरपूर आहे. तुम्ही एखाद्या असं बघत असाल की खूप वयस्कर आहे, त्यांना तुम्ही एक पाण्याची बॉटल द्या, तुम्ही पाणी दिलं तरी चालेल. तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही दान करू शकता, तुम्ही कपडे दान करू शकता, चप्पल दान करू शकता. आता उन्हाळा खूप आहे, त्याच प्र त्याचबरोबर पावसाळासुद्धा आहे, तुम्ही एखाद्याला छत्री दान करू शकता. आणि देवाकडून आभार मानावं की देवाने आपल्याला दान करण्यासाठी बनवले, दान घेण्यासाठी नाही. तर श सोमवती अमावास्या आणि शनि जयंती हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. सेवा चुकवू नका. ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.
बाय सर्वांना, श्री स्वामी समर्थ.